या ठिकाणी आपल्याला दिसतं की जुन्या करारामध्ये ही गोष्ट दिसते की ते म्हणजे की देवाचा आत्मा येत होता, देवाचा आत्मा जात होता. पण ज्यावेळेस आम्ही नव्या करारामध्ये आम्ही येतो त्यावेळेस नव्या करारामध्ये ही गोष्ट दिसत नाही, कारण देवाने योएलच्या पुस्तकामध्ये हीच गोष्ट अगोदरच सांगून ठेवली. योएलचा दुसरा अध्याय अठ्ठावीसावा, त्यानंतर असे होईल की मी आपला आत्मा सर्व देहावर ओतून देईल, मग तुमचे मुलगे तुमच्या मुली भविष्य सांगतील, तुमचे म्हातारे स्वप्न पाहतील, तुमचे तरुण दृष्टांत पाहतील. आणि त्या दिवसात दासावर दासीवर मी आपला आत्मा ओतीन. बघा, ह्या ठिकाणी मला तुम्हाला सांगू द्या की पूर्वी कसं होतं, ठराविक लोकांच्यावर तो येत होता, पण आता इथं म्हणतो सर्व देहावर मी आत्मा ओतीन, प्रत्येक देहावर. आणि तो दिवस आला, तो पेंटिकॉस्टचा दिवस आला, आणि त्या पेंटिकॉस्टच्या दिवशी तो आत्मा प्रत्येक देहावर विसावला. मग आता हा प्रत्येक देह कोणता आहे, कोणत्या देहावर तो विसावतो? मला ही गोष्ट थोडंसं तुम्हाला क्लिअर करू दे की ते म्हणजे की आम्ही कशा रीतीनं आम्ही आमचं जीवन आम्ही जगत असताना आम्ही याच्याकडे आम्ही लक्ष द्यायचं. तर या ठिकाणी आम्हाला काय बघायचं मी तुम्हाला सांगतो. जेव्हा पेंटिकॉस्टचा दिवस आला, पवित्र आत्मा उतरला. कोणावर उतरला? संपूर्ण यरुशलेमेवर उतरला नाही, कारण त्या यरुशलेमेमध्ये देवाचं वचन असं सांगतं की त्या यरुशलेमेमध्ये सर्व भक्तिमान एकत्रित झाले होते. आपण प्रेषितांच्या कृत्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी आम्ही वाचतो दुसऱ्या अध्यायामध्ये, त्या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे की <clears throat> पाचव्या वचनामध्ये, त्यावेळेस आकाशाखालच्या प्रत्येक राष्ट्रातील भक्तिमान यहुदी यरुशलेमेत राहत होते. कोण होते हे सगळे? भक्तिमान राहत होते. पण हे भक्तिमान राहणाऱ्या लोकांच्यावर देवाचा आत्मा उतरला नाही. मग कोणावर उतरला?
त्या माडीवरच्या खोलीमध्ये जे एकशे वीस लोक होते त्या एकशे वीस लोकांच्यावर उतरला. का एकशे वीस लोकांच्यावर उतरला? का भक्तिमान लोकांच्यावर नाही उतरला? याच्यावर कधी आम्ही विचार केला का? मग हे भक्तिमान लोक आले होते कशासाठी? हे भक्तिमान लोक आले होते एका गोष्टीसाठी, आणि ते म्हणजे की हे भक्तिमान लोक हे त्यावेळेस हंगामाचा सण पाळण्यासाठी एकत्रित झाले होते. जगाच्या कानाकोपऱ्यातून त्या ठिकाणी आकाशाखालच्या म्हटलेल्या राष्ट्रातील सगळे लोक त्या ठिकाणी एकत्रित आले. भारतातले सुद्धा काही लोक गेले असतील त्या ठिकाणी. पण लक्षात ठेवा, त्या ठिकाणी देवाचा आत्मा त्या ठिकाणी काम केला नाही. अशा दोन गोष्टी आहेत की देवाचा आत्मा कोणावर येतो. दोन गोष्टी देवाला पाहिजे. कोणत्या दोन गोष्टी पाहिजे आहेत की जिथं देव आत्मा पाठवतो? पहिला विश्वास. देवाला काय पाहिजे? विश्वास. आज देव तुमच्याकडून आणि माझ्याकडून कशाची अपेक्षा करत आहे? देवाच्या विश्वासाची. दोन प्रकारचे विश्वास आहेत. एक साधा सरळ देवावरचा विश्वास आणि दुसरा एक फाजील विश्वास. फाजील विश्वास आणि साधा सरळ विश्वास. मी आज त्याच्यावर जास्त काय मी बोलणार नाही. एक गोष्ट मी फक्त सांगेन, सरळ विश्वास आमचा देवावर असला पाहिजे. सरळ विश्वासामध्ये तिथं आम्ही आमची बुद्धी पाजळायची नाही, तर्क वितर्क करायचे नाही, आमचा अनुभव सांगायचा नाही, तर तिथं सरळ सरळ देवावर विश्वास ठेवायचा. दुसरं ते म्हणजे फाजील विश्वास नाही त्या गोष्टीवर. गेल्या दिवसामध्ये हीच गोष्ट घडली. ज्यावेळेस सकाळी विक्टोरियानं <clears throat> मला ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस मला आठवलं नाही, मला अजून सुद्धा आठवत नाही, पण तिनं मला आठवण करून दिली समर्पितच्या बाबतीत. तिने मला मला सांगितलं की त्यावेळेस चार वर्षापूर्वी देवानं तुला दाखवलं होतं की समर्पित जो आहे तो पांढरे वस्त्र धारण करून तो स्वर्गात गेलेला आहे, हे देवानं तुला दाखवलं. आणि त्याच्यानंतर की ते साडेतीन वर्ष हे जे त्या ठिकाणी हा शब्द आला की साडेतीन वर्षानंतर त्याच्या जीवनामध्ये देव कार्य करणार. पण हे साडेतीन वर्षाचं जे काम करणार आहे, काय काम करणार आहे हे माहितच नव्हतं, देव काय करणार आहे. हे दोन वेगवेगळे दोन वेगवेगळ्या व्यक्तींना मिळालेल्या ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी होत्या. इथं काय झालं, इथं आमचा फाजील विश्वास नडला. ते म्हणजे की आम्ही इतकं प्रार्थना केली, इतकी प्रार्थना केली, इतकी प्रार्थना केली, जसं दावीद राजानं प्रार्थना केली आपल्या लेकरासाठी तेवढी प्रार्थना केली आणि शेवटी जे देवाला करायचं ते देवानं केलं, देवानं त्याला नेलं.
मग आता हे का? तर देवाला पुढच्या गोष्टी माहिती, देवाला पुढची गोष्ट माहित होती की पुढे जाऊन काय होणार. देवाला माहित होतं की लोक काय कशा प्रकारचे. आज तुमच्या आणि माझ्या विश्वासानं कोणाचंही तारण होणार नाही, तुमच्या आणि माझ्या विश्वासानं कोणालाही आरोग्य मिळणार नाही, तुमच्या आणि माझ्या विश्वासानं कोणीही मेलेल्यातून उठणार नाही. लाजर उठला तो कोणाच्या विश्वासानं? लाजराच्या विश्वासानं नाही, तर त्याच्या बहिणींच्या विश्वासानं. याईराची कन्या उठली ती कोणाच्या विश्वासानं? तर याईराच्या विश्वासानं. नाईन मधला जो तरुण जो उठला मेलेल्यातून तो कोणाच्या विश्वासानं? तो येशूच्या विश्वासानं उठला. त्याच्या आईकडे विश्वास सुद्धा नव्हता त्यावेळेस. जर आमच्या घरामध्ये, आमच्या जीवनामध्ये जर एखादी घटना जर घडत असेल आणि तो जर व्यक्ती जर मायनर असेल तर त्याचा जाब देव विचारतो. कोणाला? आई वडिलांना, घरच्या लोकांना. पण तो मॅच्युअर मध्ये जर आला तर मग मात्र त्या ठिकाणी त्याचा जाब त्याला द्यायला लागतो. या ठिकाणी आम्हाला काय दिसतं? आम्हाला या ठिकाणी दिसतं की ते म्हणजे की देवाचा आत्मा त्या ठिकाणी कार्य करतो. कुठं? तर जो विश्वास ठेवतो. आणि म्हणून आपण ज्यावेळेस मार्क याचा सोळावा अध्याय आणि पंधरा वचन वाचतो किंवा सोळा वचन वाचतो, तिथं स्पष्ट म्हटलेलं आहे की ते म्हणजे की जो विश्वास ठेवतो आणि बाप्तिस्मा घेतो त्याचं तारण. विश्वास हा खूप महत्वाचा आहे. विश्वासाशिवाय पवित्र आत्मा मिळत नाही. दुसरं ते म्हणजे पश्चाताप. पश्चाताप आणि पश्चाताप केल्याशिवाय आमचं तारण होत नाही किंवा पवित्र आत्मा मिळत नाही. प्रेषित दोन अडतीस मध्ये या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे. काय म्हटलेलं आहे? पेत्राने त्यांना पेत्र त्यांना म्हणाला, पश्चाताप करा, तुमच्या पापाची क्षमा व्हावी म्हणून तुमच्यातील प्रत्येकाने येशूच्या नावाने बाप्तिस्मा घ्यावा, मग तुम्ही पवित्र आत्म्याचे दान पावा. विश्वास ठेवल्यानंतर, पवित्र पश्चाताप केल्यानंतर, बाप्तिस्मा घेतल्यानंतर तुम्हाला पवित्र आत्मा मिळणार आहे. आता इथं काय आहे माहिती आहे? मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. इथं एक गोष्ट, बाप्तिस्मा. बाप्तिस्मा कधी आहे? विश्वास आणि पश्चातापाने. पवित्र आत्मा कधी आहे? बाप्तिस्म्या नंतर पवित्र आत्मा आहे का? तर नाही. कारण कर्नल्याच्या जीवनामध्ये आम्हाला दिसतं की त्या घटनेमध्ये कर्नल्याला पहिल्यांदा पवित्र आत्मा मिळाला, नंतर त्याने बाप्तिस्मा घेतला. या ठिकाणी आम्हाला दिसतं की पहिल्यांदा बाप्तिस्मा घेतला, नंतर पवित्र आत्मा मिळाला. ह्या ठिकाणी हा फरक आहे. महत्वाचं काय तर विश्वास आणि पश्चाताप. जर तुम्ही विश्वास ठेवताय, पश्चाताप करताय, तर पवित्र आत्मा तुम्हाला मिळाले. मग आता जर पवित्र आत्मा मिळालेला आहे आणि अशा वेळेस देवाच्या वचनाप्रमाणे ते जर पतित झाले तर, हा प्रश्न म्हणजे ते जर पडले तर, आज तुम्ही आणि मी ग्रेस पिरियडमध्ये आहे, आम्ही कृपेमध्ये आहे. आणि जर कृपेमध्ये जर आम्ही जर आहे तर ह्या ठिकाणी आम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे की देवाची कृपा जी आहे ही कृपा आम्हाला मारत नाही आहे, तर ती आम्हाला तारते. आणि म्हणूनच आम्हाला ह्या ठिकाणी जरी आम्ही त्या इब्री लोकांच्या दहाव्या अध्यायामध्ये जरी आम्ही ते वचन वाचलं की पुण्यान त्याचं नवीनीकरण होणं अशक्य आहे, हे जेव्हा आम्ही वाचतो त्यावेळेस आम्हाला हे पण लक्षात ठेवायचं आहे की तरी सुद्धा आमचं तारण जात नाहीये. पाप केल्यामुळं तारण आमचं जात नाहीये, पवित्र आत्मा आमच्यामधून जात नाहीये. मग तुम्ही म्हणणार की असं कसं काय? तर काल मी स्टडी करत असताना मला एक खूप सुंदर असं त्याच्यामध्ये मला एक वाचायला मिळालं, ते मी तुम्हाला सांगतो. ते म्हणजे काय, तर ते म्हणजे की सूर्य उगवलेला आहे आणि सगळीकडे धुकं पडलेलं आहे. त्या धुक्यामध्ये सूर्य दिसत नाही आहे, धुक्याने ते झाकून गेलेलं आहे, पण आम्हाला त्या सूर्याचा प्रकाश दिसत नाही, सूर्याचा आम्हाला उष्णता आम्हाला जाणवत नाही. याचा अर्थ असा आहे का की सूर्य नाही आहे त्या ठिकाणी? सूर्य आहे त्या ठिकाणी. म्हणजे जर तुम्ही आणि मी जर पवित्र आत्म्याने जर भरलेला आहे तर पवित्र आत्मा तिथं आहे, पण आमच्याकडं तो येत नाही किंवा आमच्यामध्ये तो ऍक्टिव्हेट होत नाही. त्याचं कारण काय, तर पापरूपी जे धुकं जे आहे ते आमच्यामध्ये अड अडखळण बनलेलं आहे. ते धुकं मात्र आम्हाला स्वतःला आम्हाला काढायला लागलं, त्या धुक्यातून आम्हाला बाहेर यायला लागणार. आणि म्हणून या ठिकाणी येशू ख्रिस्त जो आहे तो त्या ठिकाणी म्हणत आहे, तू कुठून पडलास हे तू आठव. पडणं हे असणार आहे. आपल्याला माहित आहे पेत्र हा सुद्धा पडला, थोमा हा सुद्धा पडला, बाकीचे शिष्य हा सुद्धा पडला, पण हे बाकीचे जे हे उठले, पण एक जो महत्वाचा व्यक्ती जो होता जो पडला पण तो उठला नाही, त्याचा नाश झाला. हा कोण होता? तर यहूदा इस्करियोत हा सुद्धा पडला. मग त्यानं काय केलं?
तर त्याने दोन गोष्टी केल्या. काय दोन गोष्टी केल्या? ह्या दोन गोष्टी करत असताना त्याला एक गोष्ट समजली नाही की त्याला काय करायचं. सैतानानं त्याला एक इन्स्ट्रुमेंट म्हणून त्याचा वापर केला. तुम्ही जर वाचन वाचलं तर तुमच्या लक्षात येईल की ते म्हणजे की सैतानानं यहुदा इस्करियोतला सुद्धा निवडलं होतं, पेत्राला सुद्धा निवडलं होतं, दोघांना सुद्धा सैतानाने निवडलं होतं. पण यहुदाचा जसं त्यानं वापर केला तसं पेत्राचा सुद्धा त्यानं वापर केला. पण ज्या वेळेस वेळ आली की डिसिजन घेण्याची, त्यावेळेस मात्र दोघांचे डिसिजन हे वेगवेगळ्या ठिकाणी होते. कसे होते? तर एकानं मनस्ताप करून गेला घेतला आणि एकानं पश्चाताप करून घेतला. मनस्ताप नको आहे. आम्ही बऱ्याच वेळेस मनस्ताप करून घेतो, त्रास करून घेतो. नाही मी हे केलो, नाही नाही मी हे केलो, नाही मी हे केलो. नाही, मनस्ताप करून घेऊ नका. सैतान आमच्यामध्ये कंडमनेशन आणतो. सैतान आम्हाला कंडम करतो, आम्हाला म्हणतो की नाही तू हे केलंस, तू हे केलंस, तू हे केलंस, आता तू काय उठू शकत नाहीस, आता तू देवाबरोबर चालू शकत नाही. आणि ते वचन पण आहे की पुन्हा तुमचं नव्यानं नवीनीकरण होणार नाही. मी तुम्हाला सांगतो, सैतान हा लबाड आहे आणि लबाडीचा बाप आहे. उठणार नाही असं होत नाही. माझ्यासमोर मी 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 म्हणणारे लोकांना पडताना मी बघितलंय, उठताना मी बघितलेलं. देवानं ते पडून उठल्यानंतर मी बघितलं. मी एक देवाचे सेवक जे रिसेंटली ते देवाघरी गेले, ते देवाचे सेवक एकदा सोडून सात वेळेस ते पडले, पण ते शेवट त्यांचा मरण जो आहे तो धार्मिकतेमध्ये झाला, आत्मिकतेमध्ये त्यांचं मरण झालं. पडले ते. म्हणून मी तुम्हाला सांगतो, पडणं असू द्या, पण उठणं आमच्या जीवनामध्ये असणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी आम्हाला दिसतं, काय दिसतं की हा जो यहुदा इस्कारियोत जो आहे, ह्या यहुदा इस्कारियोतनं काय केलं, तर हा यहुदा इस्कारियोत पहिली गोष्ट केला की त्यानं त्या पापाचं मूळ त्यानं काढून टाकलं. कुठलं होतं पापाचं मूळ? तर ते म्हणजे की पैसा. त्यानं तो पैसा जो घेतला होता तो पैसा नेऊन त्यानं परत शास्त्री पुरुषांना देऊ केला. ते म्हटलं आम्हाला काय त्याच्याशी आता देणं घेणं नाही, आमचं काम झालं. मग तो पैसा त्यानं टाकून दिला मंदिरामध्ये. आता इथं जे मूळ होतं त्यानं काढलं होतं. मग आता इथं मूळ जर काढलेलं आहे तर त्यानं योग्य दिशा त्यानं पकडायला पाहिजे होती. काय करायला पाहिजे होतं? पश्चाताप. पश्चाताप कुठं होणार होता?
साडेतीन वर्ष येशू ख्रिस्ताबरोबर फिरत होता, त्याला माहीत पाहिजे होतं की ते म्हणजे की पश्चाताप येशू ख्रिस्ताकडेच आहे. त्याने येशू ख्रिस्ताकडे यायला पाहिजे होतं, तिथं जायला पाहिजे होतं. त्यानं येशू ख्रिस्ताच्या त्यानं पाय पकडायला पाहिजे होतं, ते येशू ख्रिस्ताकडे क्षमा मागायला पाहिजे की मी चुकलो गुरुजी, मी चुकलो, मला क्षमा करा. त्याला क्षमा झाली असती, पण त्याने ते केलं नाही. त्यानं केलं नाही कारण यहूदा इस्कारियोतचा इतिहास असं सांगतं की यहूदा इस्कारियोतला स्वतःच्या बुद्धीवर त्याला खूप गर्व होता. तो स्वतःला खूप शहाणा समजणारा होता, कारण त्यावेळेस जे रोमी साम्राज्य होतं त्या रोमी साम्राज्याच्या विरोधामध्ये एक गट काम करत होता आणि त्या गटाचा हा नेता होता हा यहूदा इस्कारियोत. त्यामुळे त्याच्याकडे ताकद होती, त्याच्याकडे बुद्धी होती, त्याच्याकडे ज्ञान होतं, त्याला माहित होतं की रोम सरकारला कसं खाली आणायचं आहे आणि म्हणून त्यानं आपल्या बुद्धीचा उपयोग केला. येशू ख्रिस्ताकडे आल्यानंतर तिथं सुद्धा त्यानं तिची स्वतःची बुद्धी वापरली. त्यानं एकच गोष्ट करायला पाहिजे होती, ते म्हणजे की त्यानं पश्चाताप करायला पाहिजे. येशू ख्रिस्ताकडे यायला पाहिजे होती, पण त्यानं बुद्धी वापरली. नीतिसूत्रामध्ये आपण वाचतो की ते म्हणजे तू आपल्या बुद्धीवर अवलंबून राहू नकोस. नीतिसूत्र तीन पाच मध्ये आपण वाचतो की तू आपल्या बुद्धीवर अवलंबून राहू नकोस. आज जर तुम्ही आणि मी आपल्या बुद्धीवर जर अवलंबून राहत असेल तर मी तुम्हाला सांगतो की ते आमचा नाश. त्याने काय केलं, आपला बुद्धीचा अवलंब केला, एक दोरी घेतली, झाडाला लावली, लटकवली, खलास, संपलं. तिथं जीवन संपवायला वेळ लागत नाही, पण त्याच्यानंतरच जे जे जीवन जे आहे त्याच्याविषयी आम्ही विचार करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी देवाने तुम्हाला आणि मला एक संधी दिलेली आहे. पश्चाताप त्याच्यासाठी एक मार्ग दिलेला आहे. आम्ही जिथं पश्चाताप करू शकतो, आम्ही स्वतः उभारू शकतो, आम्ही तिथं चालू शकतो, परत आम्ही स्वतःचं रिस्टोरेशन करू शकतो आणि आम्ही येशूच्या मागे आम्ही चालू शकतो. या ठिकाणी आपल्याला दिसतं की पेत्रानं पश्चाताप केला. ज्यावेळेस त्या ठिकाणी कोंबडा आरवला त्यावेळेस आम्हाला दिसतं की त्या ठिकाणी त्याला आठवलं. काय आठवलं? की गुरुजींनी हे सांगितलं होतं, गुरुजींनी हे बोललं होतं, हे त्याला आठवलं आणि तो खूप रडला. पश्चाताप हा आमच्या अश्रूतून बाहेर येणं गरजेचं आहे. आम्ही मान्य करणं गरजेचं आहे की ते म्हणजे की आम्ही चुकलेलो आहे, आम्ही चुकलेलो आहे.
जोपर्यंत तुम्ही आणि मी या गोष्टींकडे आम्ही लक्ष देणार नाही तोपर्यंत मी तुम्हाला सांगतो, आमचं जे जीवन जे आहे हे नरक आहे, नरक आहे आमचं जीवन. यातना आमच्या जीवनामध्ये, जसं मी सुरुवातीला सांगितलं, आज सुद्धा आम्हाला सेवेतनं बाहेर पडायला पुष्कळ चान्स आहे, पुष्कळ चान्स आहे. आम्ही देवाची सेवा सोडू शकतो. पुष्कळ लोक आज सुद्धा आम्हाला बोलतात. पण एक गोष्ट मला तुम्हाला सांगू द्या की जर आम्ही नांगराला हात घातलेला आहे तर परत मागं वळून बघणं अशक्य आहे. जर हे काम जर देवाकडून जर असेल तर देव तो सिद्धीस घेऊन जाईल. जर हे देवाकडून जर नसेल तर देव आम्हाला त्याच्यासाठी तयार करेल, त्याच्या आत्म्यानं तो आम्हाला चालवल, आम्हाला जे काय करायचं आहे तो आमच्या हातून तो करून घेईल. या ठिकाणी मला तुम्हाला सांगू द्या की जेव्हा आम्ही या ठिकाणी ही गोष्ट आज या ठिकाणी आम्ही बघितलेली आहे की जेव्हा पाऊल म्हणत आहे आत्म्याच्या प्रेरणेने चाला, म्हणजे देह वासना तुम्ही पूर्ण करणारच नाही. ज्यावेळेस आम्ही पडतो त्यावेळेस आत्मा जर आम्हाला उठवत असेल तर आम्ही उठणं गरजेचं आहे आणि त्याच्या प्रेरणेने आम्ही चाललं पाहिजे. आणि तिथं असं म्हटलेलं आहे, जे तुम्ही इच्छिता ते तुम्ही करू नये. आम्हाला मस्त इच्छा आहे, आम्हाला मस्त वाटतं, मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. देव म्हणतो नाही, तुला ते नाही करायचं आहे, मी तुला सांगतो तेच करायचं. आज आपण ही गोष्ट आपण आपल्या जीवनामध्ये आपण आणूया, आपल्या जीवनामध्ये आपण घेऊन जायचा आपण प्रयत्न करूया आणि आपण आपल्या जीवनामध्ये बदल आणायचा प्रयत्न करूया. आत्मेच्या प्रेरणेने आपण चालायचा प्रयत्न करूया. आपण त्या शाऊलाकडे बघूया, आपण त्या दाविदाकडे बघूया, आपण त्या यहूदा इस्कारियोतकडे पण बघूया, त्या पेत्राकडे आपण बघूया आणि आपण निश्चय करूया की ते म्हणजे आज देवानं आम्हाला कृपेमध्ये आम्हाला ठेवलेलं आहे, आम्ही कृपेमध्ये चाललेलो आहे. तर कृपेमध्ये जर चाललेलं आहे तर त्या कृपेचा आम्ही फायदा घेतला पाहिजे. आणि देवाचं वचन ज्याप्रमाणे म्हणतं, पाऊल म्हणतं की कृपा वाढावी म्हणून आम्ही पापात राहू काय, तर कदापि नाही. कृपा आहे म्हणून आम्ही पापात नाही राहिलं पाहिजे. आम्हाला आता काय करायचं आहे, आम्हाला त्याच्यातून बाहेर यायचं, आम्हाला स्वतःचं रिस्टोरेशन करायचं, आम्हाला स्वतःला नवीन पंख धारण करायचं आणि नवीन पंख धारण करून आम्ही आमचे पंख आम्ही झाडायचे आहेत. परत आम्ही इकडे तिकडे आम्ही बघायचं आहे, वर बघायचं आहे, आमची दृष्टी वर बघायची आहे आणि आम्हाला आकाशामध्ये आम्हाला झेप घ्यायची.
गरुड ज्यावेळेस <clears throat> आपली नवीन सुरुवात करतं त्यावेळेस ते तसंच का करतं, ते परत एकदा आपलं पंख आल्यानंतर पंख झाडतं, परत वरती बघतं आणि मग ते आकाशामध्ये उंच निघून जातं. इंग्लिशमध्ये त्याला म्हटलं स्काय is the limit. आमच्या जीवनामध्ये हीच गोष्ट असलं पाहिजे. आम्ही काय चाललेलं आहे ह्याच्याकडे नाही बघायचं आहे. कोण पडलं, कोण उठलं, कोण बोललं, हे केलं, त्यानं ते म्हटलं, असं झालं आणि तसं झालं, कारणे दाखवा नोटीस नको आहे आपल्याला. आम्हाला एकच करायचं आहे, वरती बघायचं आहे, ज्या कामासाठी देवानं आम्हाला निवडलेलं आहे. जसं पाऊल म्हणतो की मागील गोष्टीकडे दुर्लक्ष, की एवढ्या दिवसामध्ये काय आपल्याला प्राप्त नाही झालं, काय मिळालं नाही, तर आम्हाला जर नाही मिळालं तर त्या ठिकाणी आम्हाला आम्ही काय करायचं? जर देवाचे सेवक किती वर्ष वाट बघितली, अब्राहमानं शंभर वर्ष वाट बघितली, मोशेने चाळीस वर्ष वाट बघितली, येशू ख्रिस्तानं तीस वर्ष वाट बघितली, मग आम्ही आता सत्तावीसाव्या वर्षामध्येच आम्ही खचून चाललेलो आहे काय? देवाने जर आमच्यासाठी जर ह्याच्यापेक्षा मोठं जर काम जर ठेवलं असेल तर काय गरज नाही. देवाला जे पाहिजे आहे तीच गोष्ट देव आमच्या जीवनामध्ये करणार. देवाला जे पाहिजे आहे तेच देव आमच्या जीवनामध्ये करणार. आणि म्हणून यावेळेस मी तुम्हाला उत्तेजन करत आहे की आपण त्या देवाजवळ आपण येऊ, आपलं लक्ष आपण देवाजवळ आपण लावूया, आपले डोळे बंद करूया. मागे काय घडलेलं आहे तर आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करूया आणि आपण एकच गोष्ट मान्य करूया की ते म्हणजे की देवानं आमच्यासाठी चांगलं तेच ठेवलेलं आहे. कदाचित आता ते मिळालं नसेल, आमच्यासाठी ते पुढं अजून ठेवलं असेल. आपण न खचता आपण त्या गोष्टी मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करू. आज काय घडतं यापेक्षा देव काय करत आहे याच्याकडे आपण लक्ष देऊ. सैतान आपल्याला नाराज करायचा, निराश करायचा, दुःखी करायचा आपल्याला प्रयत्न करेल, पण सैतानाला आपण सांगूया, सैताना देवाचं वचन मला सांगतो की नीतिमान सात वेळेस जरी पडला तर तो पुन्हा उठतो. आणि माझा देव म्हणतो की मी इमान्युएल आहे, मी तुझ्या बरोबर आहे. आणि जर माझा देव जर माझ्या बरोबर आहे तर माझ्या विरोधात कोण आहे?
आपण परत एक नवीन सुरुवातीसाठी आपण स्वतःला आपण तयार करूया. माझा पूर्ण विश्वास आहे की ते म्हणजे की खरोखर आज देवाचा आत्मा या ठिकाणी आहे. किती लोक आहेत हे देवाला काय देणं घेणं नाही. देव एका माणसामध्ये इंटरेस्टेड आहे. सगळे आले तर आनंदच आहे, पण त्याला एक माणूस जरी असला तरी बास आहे. आज आपण स्वतःला आपण तयार करूया आणि देवाला सांगूया की नाही देवा, मी तयार आहे. देवा मी तयार आहे, मी आता तुझ्या मागे चालायला मी तयार आहे.